रोशन शाह आणि दिनेश पटेल यांनी ती हतलगट केली 72 कोटीची प्रॉपर्टी कुठे तुम्ही विचारा या ठिकाणी 2 कोटी रुपये एक पर एकरला भाव आहे 36 एकरची 72 कोटीची प्रॉपर्टी कौडीमोल भात म्हणजे 22 कोटी ते 24 कोटीच्या दरम्यान या ठिकाणी आमदार महेंद्र शेठ थोरवे हे यांचे बाचे, बाचे संकेत भाषे आणि आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत शाह आणि शेठ म्हणून यांनी ती खरेदी केली ज्या ज्या पद्धतीने आंदोलन करता करावं लागेल ही कंपनी जी आहे केडीएल बायोटेक या कंपनीचं आधी नाव कोपरा होता परंतु ती हॅन्डोर करत करत केडीएल बायोटेक आली आम्ही सगळे दोनशे कामगार या कंपनीचे कामगार होतो परंतु दोन हजार तेराला काही कंपनीमध्ये व्यवस्थापन आमच्या दुमस म्हणजे दुमस झाल्यामुळं बी आणि आम्ही ती कंपनी बंद झाली बंद झाल्यानंतर कंपनीची आज उद्या देणी मिळेल असं आमचं त्याच्यामध्ये विषय आम्ही प्रत्येक वेळेस हाताळला त्यावेळेला आम्हाला असं वाटलं कधीतरी हिशोब मिळेल परंतु ही कंपनी आतापर्यंत या कंपनीचा आम्हाला कोर्टाने सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पत्रक दिलं की तुम्हाला एवढा एवढा हिशोब तो आम्ही स्वीकारायलाही तयार झालो परंतु आतापर्यंत एक रुपया मिळाला नाही मला असं सांगणं आहे ही कंपनी चालू असताना या ठिकाणी अनेकांनी फायदा कमवला परंतु कुणी या ठिकाणी बंद झाल्यानंतर आमच्या भावना किंवा आमच्या हिशोबासाठी आले नाही परंतु जमीन या ठिकाणी कंपनी असताना त्या कंपनीची विक्री व्हावी अशी अनेकांची इच्छा होती परंतु कामगारांची इच्छा होती की बाबा विक्री होऊन तरी आमचा हिशोब मिळेल परंतु योगायोगाने इथले आमदार महेंद्र शेठ थोरवे यांचे भाचे संकेत भाचे आणि त्यांचे पार्टनर शेठ आणि शहा हे मुंबईचे आहेत यांनी ही जमीन कवडीमॉल भावात म्हणजे जी बहात्तर कोटीची प्रॉपर्टी छत्तीस एकर होती ती केवळ चोवीस बावीस चोवीस कोटीला खरेदी केली खरेदी केल्यानंतर आमच्या लक्षात आलं ना आम्ही आमदारांना त्या ठिकाणी भेट घेतली आमदारांना सांगितलं अशी परिस्थिती आहे आमदारांनी सांगितलं की याच्या बाबतीमध्ये लवकरात लवकर निर्णय काढू इलेक्शन जवळ आला इलेक्शन जवळ आल्यानंतर त्यांनी या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा चुकीचा मेसेज बाहेर जायला नको आपल्याबद्दल म्हणून संकेत बासी यांनी चार पाट्यावर आमची भेट घेतली त्या ठिकाणी सांगितलं की बाबा तुमचा हिशोब आम्ही लवकरात लवकर देऊ परंतु तुम्हाला विनंती आहे की आमदारांबद्दल चुकीचा कुठल्याही प्रकारचा मेसेज जायला नको अशा दृष्टिकोनातून तुम्ही आमच्या बरोबर राहा आणि आम्ही तुम्हाला न्याय मिळून देऊ परंतु इलेक्शन झाल्यानंतर ह्या कुठल्याच नालकानी आमच्याकडे पाहिलं नाही आम्हाला डुंकून विचारलं सुद्धा नाही की बाबा तुमचं काय झालं कुठपर्यंत आलं परंतु नफेखोरी कमानेच्या नादामध्ये त्यांनी इथले मतदार पण आणि त्यांचे सहकारी पण सगळ्यांचा त्यांना विसर पडला आणि त्यांनी ही कंपनी एल एन टी कंपनीला कामगारांना अंधारात ठेवून स्थानिक कामगारांना अंधारात ठेवून त्या ठिकाणी त्यांनी नफे नफेखोरी कमूरसाठी चार पटीने म्हणजे जी बावीस कोटीला ती एकशे चार कोटीच्या पुढे गेल्याची माहिती आमच्याकडे अशी उडती उडती आहे परंतु तुम्हाला सब रजिस्टरला सगळं काही समजेल त्याचं काय झाला भले त्यांनी दबाव तंत्र निश्चितच वापरू द्या आणि त्यांनी ते ती खरेदी करू द्या आम्हाला आनंद आहे परंतु इथले कामगार काही नेलेली आहेत ह्या टेन्शननी अनेकांच्या शिक्षणाचा बोऱ्या बाजी मुलांचा नंतर लग्न लग्नाला जी काही मुली आले असतील मुलं असतील त्यांचाही दायना उडाली परंतु इथल्या आमदारांनी आमच्याकडे हे त्या आमचे भाऊ म्हणून भाऊ त्या भावनेतून कधी पाहिलं नाही आणि ही जमीन एल एन टीला एकशे चार कोटीच्या पुढे असं ऐकवू चार कोटीच्या पुढे ती जमीन या ठिकाणी विक्री केली आणि आमची निव्वळ फसवणूक केलेली आहे परंतु ही फसवणूक झाली याच्यावर आम्ही गप्पा बसाने आमदारांना आणि त्यांचे जे काही पार्टनर आहेत यांना माझं सांगणं आहे की आपण या, या कामगारांची ही जी काही व्यथा किंवा ही जी काही समस्या आहे आणि याच्यावरती जो काही अन्याय झालेला आहे तो सोडवण्यासाठी पुढाकार घ्यावा आणि येत्या आठ दिवसामध्ये आम्हाला या ठिकाणी या कामगारांच्या देणीबाबत न्याय द्यावा अशी आम्ही विनंती करतो परंतु एवढ्यावरच न थांबता आमची वाटचाल आम्ही चालू ठेवणार आहोत आम्ही मुख्यमंत्री एकनाथ फडणवीस साहेब असतील उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील उपमुख्यमंत्री दुसरे अजित पवार असतील विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असतील आणि जे कामगार मंत्री आहेत त्यांची आम्ही भेट घेणार आहोत आणि त्यांनाही आम्ही विनंती करणार आहोत की आपल्या सत्तेमधला आमदार आणि त्यांनी ही जमीन खरेदी केलेली आहे तर त्या माणसाने त्या आमदाराने आम्हाला भाऊ समजून त्या मतदारसंघाचे आमदार सोडून आम्हाला न्याय द्यावा अन्यथा आम्ही आंदोलनाचा मोठा पवित्र घेणार आहोत सांग मी आपल्याला हा संकेत देऊ शकतो की उद्या आमदार बोलतील की इथं ते कुठला तरी राजकारणाचा भाग आला असेल कुठला तरी राजकारणाचा विषय असेल हा राजकारणाचा कुठलाही विषय नाही हा फक्त कामगारांचा पवित्र आहे कामगारांची भूमिका आहे कारण आज कामगार आमचा सर्व बेघर झालेला आहे देशात अडीला लागलेला आहे आज स्वतः त्यांची मुलं शिक्षणापासून पण वंचित झालेली आहेत माझी मुलं पण आज शिक्षण मी मोठ्या माझी इच्छा होती कुठल्या तरी मोठ्या पदावर माझी मुलं जायला पाहिजेत पण कंपनी पण असल्यामुळं मी पण माझ्या मुलांना कुठल्या उच्च पदावर शिक्षण देऊ शकलो नाही तर ही जी आमची फसवणूक झालेली आहे त्या फसवणुकीचा आम्हाला न्याय मिळाला पाहिजे आणि आम्ही स्थानिक आमदार महेंद्र शेठ चोरवेना हेच सांगू शकतो की इथं कुठला राजकारणाचा विषय नाही कुठल्या पक्षाचा विषय नाही हा फक्त आमच्या कामगारांचा विषय आणि आम्हाला कामगारांना तुम्ही लवकरात लवकर न्याय मिळवून दिला पाहिजे अन्यथा आमची पुढील भूमिका ही वेगळी असेल या आपण लक्षात घ्यावं हो। कामगाराच्या वतीने एवढं सांगू इच्छितो की आज इथे आपण सगळे कामगार आम्ही जमलेलो आहोत आणि तुम्ही पत्रकार बंधूंनी वेळ काढून इथे उपस्थित दर्शवलेले आहे त्या अनुषंगाने एवढं सांगू इच्छितो की ही जी प्रॉपर्टी आमची जी खरेदी विक्री झालेली आहे त्यामध्ये सुद्धा तफावत असून सुद्धा आम्हाला जो समापक न्यायालयाने दिलेला पत्रकानुसार रक्कम आम्हाला मिळाली नाही तरी आम्ही या आठ दिवसामध्ये आंदोलन करण्याच्या पवित्रात आहोत परंतु आम्ही हा आंदोलन करण्याची वेळ का आली गेली बारा वर्ष हा हो। कारखाना बंद असून सुद्धा इथले स्थानिक आमदार कोणत्याही पद्धतीचं आमच्याकडे लक्ष झालं नाही की आम्ही इथले स्थानिक मतदारही आहोत आम्ही फक्त कामगार नाहीत आम्ही इथले स्थानिक मतदार आहोत त्या विधानसभा मतदारसंघात मलापूर मतदारसंघाचे आमदार माननीय महेंद्रजी थोडे साहेब यांनी यामध्ये लक्ष घालून हा लवकर लवकर प्रश्न मार्गी लावला पाहिजे होता परंतु तिथे कुठे दिरंगाई झाली आणि कामगारांचा उद्रेक झाला त्यामुळे आज हे कामगार इथे जमलेले आहेत तुम्हाला एक अजून एक विशेष गोष्ट अशी सांगा सांगू इच्छितो की आम्हाला प्रत्येक वेळेला कामगारांना झुळाजुडीची कामं हो। या व्यवस्थापनाने केली त्यामुळं आज कामगार हवालिनी झालेला आहे आमच्या कंपनीमध्ये कार्यरत असणाऱ्या दोनशे कामगारांपैकी एकोणीस कामगार हे हृदयविकाराच्या धटक्याने मृत्यू पावले काही काही ना पक्षात लकवा झाला आणि अशा पद्धतीचे कामगार मृत्यू झाल्यानंतर सुद्धा त्यांच्या वारसा कोणत्याही पद्धतीची सहानुभूती किंवा पैशाची मदत आर्थिक मदत कोणी कुठल्या व्यवस्थापनाने किंवा कोणी केली नाही परंतु तो कामगार मृत्यू पावण्याची कारण कोणी शोधली नाहीत किंवा याच्या मुलाची लग्न पुढे कशी होतील त्यांच्या मुलाची आज लग्न थकलेली आहे त्यांच्या मुलांचं शिक्षण त्यापासून वंचित आहेत आज ते जर पैसे त्यांना मिळाले असते तर त्या शिक्षण पैशामधून मुलांचे शिक्षण झाले असते त्यांच्या मुलीची लग्न झाली असती त्यांच्या उदरनिर्वाह साधन बनलं असतं आज आम्ही तुम्हाला या पत्रकाराच्या माध्यमातून एक संदेश देऊ इच्छितो की पुन्हा एकदा आमदारांना ही संधी आहे की त्यांनी उपस्थित करून आमच्या कामगारांना दोनशे कुटुंबांना न्याय मिळवून द्यायची भूमिका बजावावी अन्यथा पुढील आम्ही आमच्या बजावावीचा आंदोलन करण्याची आमची तयारी सुरू झालेली आहे आज आपण खालापूर तालुक्यातील केडीएल बायोटेक या कंपनीच्या गेट समोर आह आपण इथे पाहू शकता माझ्या मागे हा कंपनीचा गेट आहे दोन हजार तेरा साली ही कंपनी अचानक बंद झाली कामगारांमध्ये आणि कंपनी प्रशासनामध्ये वाद झाल्यानंतर ही कंपनी बंद झाली आणि त्यानंतर दोन हजार तेरा ते दोन हजार पंचवीस या बारा वर्षाच्या कालावधीमध्ये ह्या कंपनीतील जे कामगार आहेत त्यांना कुठल्याही प्रकारचा मोबदला हा कंपनीने दिला नाही आणि त्याच्यातून आजपर्यंत हे कामगार आपल्याला काहीतरी मिळेल या आशेने होते मध्यंतरीतीच्या काळामध्ये ही कंपनी एका खाजगी विकासकाने विकत घेतली आणि त्या खाजगी विकासकाने तीच कंपनी त्यानंतर एल एन टी या मोठ्या कंपनीला विक्री केली याच्यामध्ये कामगारांना असं वाटलं होतं की आपल्याला काहीतरी याच्यातून मोबदला मिळेल परंतु तसा मोबदला काही मिळाला नाही त्यामुळे आज हे सर्व कामगार या गेट वरती एकत्र झालेले आहेत आणि त्यांनी इथे निर्धार केलेला आहे की जर आम्हाला काही आमचा हिशेब जो काही आमच्या हक्काचा आहे तो जर मिळाला नाही तर येत्या आठ दिवसामध्ये आम्ही याच कंपनीच्या गेट समोर एखादं आंदोलन किंवा एखादी अश पाऊल उचललं जाईल जेणेकरून या कंपनी प्रशासनाला जाग येईल आणि आमची जी काही देणी लागतात ती आम्हाला मिळतील प्रवीण जाधव नवराष्ट्र खालापूर रायगड